येडी मेडी द्वारिकाणू नाथ मारो राजा रण सोडसे, एनी मानी माया लगावी रे. गुजराती गुजराती भजन आहे ना, ते म्हणते येडी माडी माया लगा. होतं कधी कधी असं. ते श्रावण महिन्यात कीर्तन होतं माझं, आणि मी प्रमाण म्हणलं आता किती सोपं आहे. शिव भोळा चक्रवर्ती. मी असं म्हटलं शिव भोळा चक्रवर्ती, मागचे भजनी म्हणले तोही माय मई चुलती. काय आपण कधी कधी म्हणावं कीर्तनात, तिन्ही देव जैसे परब्रह्मीचे ठसे, म्हणजे कोण? ब्रह्मा विष्णू महेश. तिन्ही देव जैसे परब्रह्मीचे ठसे, ते मागचे म्हणते तिन्ही देव जैसे परभणीचे ससे. पंचायत काय चालू होतं आपलं? पिंगला शब्दाचा जप करतायत. ऐशी सहज ध्वनी ऐकून पाहुण तयाचे कृशपण, परमचित्ती हळहळून चकचकाव माणितसे. 12 वर्ष झालं अजून तळमळ संपली नाही भर्तरीनाथांच्या जीवनातली. अस्थिमय प्राण राहिलेले आहेत, त्वचा शरीराला व्यक्त झालेली आहेत. आणि अशा परिस्थितीमध्ये गोरक्षनाथ महाराज पाहतात, तरी आता विचार येता योजाबा काही बोधरहिता, जाते जैसी कामना स्थिता तैशी स्थिती वर्तावी. पहा राम शत्रुदानवा परिबिभीषण मिरवला भिन्न भावा, तेने करुणी स्ववैभवा भंगू दिले नाही चुकी. नवसिद्धांमधले एक सिद्धयोगी भर्तरीनाथ विपर्यासाने प्रपंचाच्या दुःखामध्ये अडकले. त्यांचं अढळपद अचलपद भंगू नये म्हणून गोरक्षनाथ महाराज म्हणतात, रावणानं आतताईपणा केला, रावणाचं वैभव भंगलं, पण बिभीषणाने भंगू दिलं नाही. तसं बिभीषणाच्या भूमिकेमध्ये आता मी भर्तरीनाथाचं हे वैभव लयाला जाऊ देणार नाही, पण आता काय करू?
मग जाऊनी अवंतिकेत कुल्लाळ गृही संचार करीत एक गाडगे आणून त्यातेन बाटली नाम ठेविले. कुंभारदादाच्या घरी गेले अवंतिका नगरीमध्ये आणि गाडगं विकत घेतलं गोरक्षनाथाने, त्याची रंगरंगोटी केली आणि त्या गाडग्याचं नाव ठेवलं बाटली. ती नाही, ती वेगळी बाटली. आणि ते घेतलं पण कच्चं आणलं. नवते मडके कच्चेपणी वरी सुदाळ दिशे रंग प्रकरणी आसो गोरक्षनाथ ते घेऊन स्मशान वाटिके पोहोचला. स्मशानामध्ये गोरक्षनाथ आले. भरतरी जवळ येता दृष्टी सन्मुख तत्वता ठेचेचे निमित्त करुणी श्रीनाथ भूमी लागी पडिले. डोक्यावर मटका आहे, ठेचेचं निमित्त करून स्मशानामध्ये भरतरीनाथ उद्विग्न अवस्थेत बसलेले असताना ते मटकं डोक्यावर घेतलं आणि ठेच लागण्याचं निमित्त केलं, खाली पडले. आणि जसे पडले तसं अंग टाकून दिलं धरणीवर. धरणी देत अंग टाकून सोंगदाबी मूर्छापणे त्या संधीत बाटली कवळून बाटली लागी न्याहाळी. खाली पडल्यावर मटकं काय डोक्यावर राहणार का? मटकं खाली पडलं आणि पडल्याबरोबर इकडं तिकडं बाटली कुठे आहे म्हणून बघायला लागले. असो गेली बाटली फुटून, कच्च होतं ना. मग सोंग मूर्छेचे सावरून भोवती पाहे विलोकून बाटली झाली शतचूर्ण. बघितलं तर मटकं चूर्ण झालं, त्याचा भुगा झाला त्या मटक्याचा. सकळ मेळवूनी तिचे खापर शोक करीत असे वारंवार रुद्र शब्दे गहिवर लोका माझे दाखवीन. खापर जमा केले आणि डोकं पिटून रडायला लागले गोरक्षनाथ, बाटली गेली रे गोरक्षनाथ, माझी बाटली गेली रे, माझी बाटली फुटली रे. गोरक्षनाथाने शोक करायला सुरुवात केला. आहा म्हणे माझी बाटली दैवे कैशी फुटून गेली, आता ती माझी परम माऊलीन कोणे राणी ढुंढाळू. आहा, याला बयान करणे म्हणतात बरं का, बयान करणे. म्हणून बाई रडायला लागली की मावशी म्हणते, बाई असं रडू नको, तोंडान सांग ना, बोल काय म्हण ना तुला काय, बस मोकळं रडावं बाई, मोकळं रडावं. मोकळं रडतात गोरक्षनाथ. काय म्हणते? आहा माय गेली सोडून, खापराची बाटली. आहा माय गेली सोडून तुझसाठी वेचीन प्राण, विधात्या कैसे घडून आणले तू आया ठाई. आहा माय माझी बहिणी कैशी गेली सोडूनी, दाही दिशा मज लागुनी, ओस करून गेली माय गे माय त्या ठाई. तू वाचली असती आपले देही, मी पावलो असतो मृत्यू प्रवाहीन, त्यात कल्याण मानितो. गोरक्षनाथ बाटली पण मी मेलो असतो तर बरं झालं असतं. मी माघ हा म्हातारी बिरडतीन कधी कधी, माय पिकलं पान गळालं पाहिजे होतं ना बाई, आणि मी का कुठं देऊन इथलं लपून बसले होते काम माय बर. हिशोब बाकी अजून एवढ्या लवकर कशी जाशील? तो लय लोकांचे हरभरे चोरेले, तो लय लोकांच्या वंब्या आणले कापून भाजाला, एवढ्या लवकर कसं मरू दे, लवकर मरू देत नाही महाराज देव. तुझा हिशोब करीन देव सगळा, हिशोब झाल्याशिवाय उचलं म्हणणं वेगळं आणि करणं वेगळं. अशीच म्हातारी रडत होती. माय मी पिकलं पान होते ना, मी गळून गेले असते ना, पूर्ण असते ना माय, आणि हे कसं काय गेले ना माई. एक साधू आला, ते म्हणे लय जीव एक काय तुमचं एक काम करा म्हणे, आपल्याजवळ एक कला आहे काय सिद्धी आहे, हे मी देईल पाणी जर तुम्ही पिलं तर हे उठून बसतं आणि तुम्हाला मरणं पडन, मग जमतं का? ते म्हणे महाराज मी मेले असते ना बाप्पा, पण माझ्या म्हाताऱ्या दामा ह्यातलं जीव आहे ना माई, आणि मी मेल्यावर म्हातारा. हा सगळा मायेचा बाजार आहे महाराज.